बातमी आहे धुळे शहरातून. पंचमुखी हनुमान मंदिरातील चोरीचा गुन्हा अवघ्या बहात्तर तासात स्थानिक गुन्हे शाखेने उघड केला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की दिनांक अठरा रोजी साडेपाच वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांचे अस्तित्व लपवून धुळे शहरातील शिवाजी रोडवरील पांझरा नदी किनाऱ्यावरील श्री पंचमुखी हनुमान मंदिराचे कुलूप तोडून मंदिरात प्रवेश करून सीसीटीव्हीत दिसू नये म्हणून चेहरा साडीने झाकून चांदीचे छत्र, सोन्याचा टिळा व दानपेटी चोरून नेली होती. म्हणून दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहर पोलीस ठाणे येथे मंदिर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू असताना दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना सदर गुन्हा वरखेडी रोडवरील सनी रमेश चव्हाण, राहणार माऊलीनगर, वरखेडी रोड, धुळे याने केल्याचा गोपनीय माहिती मिळाली. पथकास योग्य त्या सूचना देऊन संशयित सनी रमेश चव्हाण याचा शोध घेऊन त्यास वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंड येथून सनी चव्हाण यास ताब्यात घेतले. त्यास श्री पंचमुखी हनुमान मंदिर चोरीचे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने प्रारंभी उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन सांगितले की घटनेच्या दोन दिवस अगोदर सुनील गायकवाड, सलमान पठाण व जाकीर शेख अशांनी मिळून ठरवले की पंचमुखी हनुमान मंदिरात चोरी करून व मिळालेला मुद्देमाल सर्वांमध्ये वाटून घेऊ असे ठरले. ठरल्याप्रमाणे मुख्य आरोपी सनी रमेश चव्हाण, सुनील रामचंद्र गायकवाड राहणार देवपूर कुस्ती स्टेडियमच्या पाठीमागे धुळे व सलमान युसुफ पठाण राहणार मोगलाई साखरी रोड धुळे यांनी चोरी केली. अशा प्रकारे संवेदनशील व क्लिष्ट मंदिर चोरीच्या गुन्ह्यात एकूण पाच आरोपी निष्पन्न होऊन एकूण एकोणचाळीस हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात सोन्याचा टिळा, चांदीची लगड, दोन मोबाईल, दानपेटीतील रक्कम व दानपेटी हस्तगत करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे, पोलीस उपनिरीक्षक अमरजीत मोरे, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस उपनिरीक्षक धनंजय मोरे, पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, पोलीस अंमलदार शशिकांत देवरे, मुकेश वाघ, धर्मेंद्र मोहिते, दिनेश परदेशी, देवेंद्र ठाकूर व हर्षल चौधरी सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी केली आहे.
धुळ्यामध्ये पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी एक मोठी चोरी झाली होती. त्या अनुषंगाने P I L C B त्यांचे सर्व अधिकारी आणि स्टाफ यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन आज पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्यांची नावं आहेत सनी रमेश चव्हाण हा वरखडी रोड धुळे येथील राहणार आहे. सुनील गायकवाड हा देखील धुळ्याचा राहणार आहे. सलमान युनुस युसुफ पठाण हा साक्री रोड येथे राहणार आहे. जाकीर हमीद शेख हा पण देखील साक्री रोड येथे राहणार आहे. आणि नंदुरबार येथे गजानन अशोक सराफ हा सराफ याचं दुकान आहे. या पाचही लोकांना आपण अटक केलेली आहे. या चोरीमध्ये जेवढा मुद्देमाल चोरी गेलेला होता. म्हणजे सोन्याचा टिळा होता, एक दीड किलो चांदी होती, दानपेटीमधील रक्कम होती, टॉमी, हे जेवढे मोबाईल्स होते हे सगळे आम्ही रिकवर केलेले आहेत. या आरोपींवर पुढचे देखील मागे देखील सहा सहा गुन्हे दाखल आहेत आणि या अनुषंगाने आमची चांगली कामगिरी करण्यात आली.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.